नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त चमचमीत आणि झणझणीत असं dry chicken बघणार आहोत. चला मग आपण वेळ न घालता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी गॅसवर कुकर ठेवला, त्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेऊया. जिरे, अर्धा कांदा चॉप केलेला, छान त्याला आपण तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये चिमूटभर हिंग घालून घेऊया. हिंगाने छान चव देतं आणि चिकनचा वासही अजिबात राहत नाही. आता त्यामध्ये अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट, ती छान आपण तेलात परतून घेऊया. हळद, चवीपुरते मीठ, त्यालाही छान आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण चिकन टाकून घेऊया आणि छान आपण कांद्यात त्याला छान मिक्स करूया. याला फार काही असा वेळ लागत नाही, अगदी 20 ते 25 मिनिटात. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया. तुम्ही याला मॅरिनेशन करून 15 मिनटं बाजूला ठेवून देऊ शकता, पण मी काही ती पद्धत दाखवली नाही. आता आपण छान त्याला उकळ येऊ देऊया. चिकनमध्ये भरपूर प्रकार बनवले जातात. आता आपण कुकरचं झाकण लावून देऊया आणि त्याच्या 2 ते 3 शिट्ट्या आपण काढून घेऊया आणि आपण मसाला तयार करूया. चला, गॅसवर मी 2 कांदे भाजून घेते. गॅसवर पॅन ठेवून पुन्हा आपण त्याला फ्राय करून घेऊया. त्याची चव अगदी छान लागते. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. सर्व आपण छान त्याला परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये 10-12 लसूण पाकळी, अर्धा इंच आलं, तेही आपण टाकून छान त्याला तेलात फ्राय करून घेऊया. मी अर्धी वाटी खोबरं किसून घेतलं, तेही आपण कांद्यांमध्ये घालून त्यालाही छान परतून घेऊया. मसाला छान भाजला की भाजीला अगदी छान चव येते. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. सर्व मसाला छान परतवला की आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला छान आपण बारीक वाटून घेऊया आणि आपण त्यामध्ये थोडे टमाटे घालून त्यालाही छान आपण वाटून घेऊया. गॅसवर कढई ठेवून एक मोठा चमचा तेल आणि आपलं वाटण केलेलं ते छान आपण तेलामध्ये टाकून छान त्याला आपण चमच्याने छान परतून घेऊया. तुम्ही यामध्ये खडे मसालेही घालू शकता, पण मी काही त्याचा वापर केलेला नाही आहे. मी कमीत कमी मसाल्यामध्ये दाखवलं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा तिखट घालूया, चिमूटभर हळद, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा चिकन मसाला. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार मसाले घालू शकता आणि त्यालाही छान आपण मिक्स करूया. मसाला छान फ्राय झाला की भाजीला अगदी छान चव येते. मी या पद्धतीने दाखवलं आहे, तुम्ही तुमची पद्धत मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. थोडे पाणी घालून चवीपुरते मीठ. चिकन अगदी मऊ शिजलं आहे. आपण मसाल्यामध्ये त्याला आता टाकून घेऊया. कुकरमध्ये थोडं पाणी घालून तेही त्याच्यामध्ये टाकूया. आपल्याला सुकं चिकन बनवायचं आहे म्हणून पाण्याचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं. मस्त भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि त्यालाही छान असं मिक्स करायचं. झाकण ठेवून आपण 2 मिनटं चिकनला वाफ देऊन घेऊया. झाकण काढल्यानंतर आपलं चिकन अगदी रेडी तयार झालं आहे. वाव, अगदी मस्त. कशी वाटली तुम्हाला माझी चिकनची रेसिपी? नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी बघत राहा. धन्यवाद.